पुण्यात रील्सच्या नावाखाली जीवघेणा स्टंट केल्याचे धक्कादायक प्रकार समोर येऊ लागलेत. मागील आठवड्यात दुचाकीवरून एक तरुणी हात सोडून चालवतानाचा व्हिडिओ समोर आलाय. या जीवघेण्या स्टंटचा व्हिडिओ समाज माध्यमांवर बऱ्याच प्रमाणात व्हायरल झाला होता. त्यावरून तयार करणाऱ्या तरुणांवर टीकाही झाली होती. अशातच पुण्याच्या कात्रज भागातून पुन्हा एक जीवघेणा स्टंट करतानाचा व्हिडिओ समोर आलाय. एका इमारतीच्या टेरेसवरून तरुणी तरुणाच्या हाताला लटकलीये. अशा जीवघेण्या प्रकारात तरुणीचा जीव जाण्याची शक्यता या व्हिडिओमधून दिसतीये. रील जेवढा युनिक तेवढं त्याला जास्त रीच असं सूत्र आता तरुणांना माहीत झालंय. पण या युनिकनेसच्या नादात आपला जीव जाऊ शकतो याची सुतराम कल्पना सध्याच्या तरुणाला नाही. नुकताच असा एक प्रकार पुण्यात घडला. पुण्यातील स्वामीनारायण मंदिराजवळील एका पडीक इमारतीच्या छताला लटकून जीव धोक्यात घालून एका मुलीने रील बनवले. त्यावरून सोशल मीडियावर जोरदार टीकेची झोड उठवली जातीये. व्हिडिओमध्ये मुलगी छताला लटकलेली असून तिने एका मुलाचा हात पकडलाय. हा व्हिडिओ एका वर्दळीच्या रस्त्याच्या बाजूला शूट करण्यात आलाय. या व्हिडिओमध्ये नक्की काय ते बघूयात. एका जोडप्याचा धोकादायक स्टंट दाखवण्यात आलाय. मुलगा छतावरून खाली बघत उभा आहे, तर त्याचा मित्र कॅमेऱ्यात दृश्य कैद करतोय. मुलगी कोणत्याही अतिरिक्त सुरक्षा व्यवस्थेशिवाय लटकलेली दिसतीये. फक्त तिच्या जोडीदाराचा हात धरून आहे. व्हिडिओमध्ये मुलगी इमारतीच्या पलीकडे उतरताना आणि जवळजवळ हवेत लटकताना दिसतीये. स्टंट करताना मुलगी हसताना पण दिसतीये. यावर युजर्सने या प्रकारचा तीव्र निषेध व्यक्त केला, कारण निष्काळजीपणामुळे मुलीचा जीव गंभीरपणे धोक्यात येऊ शकतो. या व्हिडिओने सोशल मीडियावर पटकन लक्ष वेधले, परंतु टीकाही तितकीच तीव्र होती. स्टंट करताना मुलगी आणि तिच्या सहकाऱ्यांनी अवलंबलेली धोकादायक कृती ही जीवाचा थरकाप उडवून देणारी आहे. या फुटेजमध्ये मुलीला फक्त तिच्या जोडीदाराच्या हाताने कसा आधार दिला गेला आणि इतर सुरक्षेचे उपाय कसे नव्हते हे दाखवले. स्टंट करताना आनंदी असूनही एक छोटीशी चूक घातक ठरू शकते हे स्पष्ट होते. व्हिडिओच्या व्यापक टीकेमुळे तरुण लोक अशा धोकादायक कृत्यांमध्ये का गुंततात, विशेषतः जेव्हा आवश्यक सुरक्षा उपायांचे पालन केले जात नाही, तेव्हा प्रश्न पुन्हा निर्माण झाले. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशा कृत्यांपासून लांब राहा हीच विनंती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका.